नंबर वन निर्धार न्यूजच्या हरित निर्धार या कृषीविषयक मालिकेमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आम्ही पोचलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस रानबांबुळी येथे प्रगतिशील शेतकरी संतोष खोत यांच्या खोत ॲग्रो फार्मवर. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयापासून अवघे काही अंतरावर तर सिंधुदुर्ग नगरी तथा ओरोस रेल्वे स्टेशन नजीक खोत ॲग्रो फार्म आहे. स्वर्गीय दत्ताराम खोत यांनी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. वडिलांकडून धडे घेत संतोष खोत यांनी हा वारसा पुढे चालवला. बांबू लागवडीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी येथे शासकीय अधिकारी, मंत्री, बागायतदार, शेतकरी, विद्यार्थी, सहली या ठिकाणी येतात. आमचे नंबर वन निर्धार न्यूजचे प्रमुख परेश राऊत यांनी हरित निर्धार मालिकेअंतर्गत संतोष खोत यांच्याशी संवाद साधला. बांबू लागवडीतून कृषी क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्यांसाठी भरपूर उत्पन्न मिळू शकते. महाराष्ट्र शासनाकडून बांबू लागवडीसाठी अनुदान दिले जाते. बांबू हे जलद वाढतात आणि अनेक प्रकारे उपयुक्त आहेत. बांबू पर्यावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करतात आणि ऑक्सिजन निर्मिती करतात. त्यामुळे बांबू हे पर्यावरणासाठी देखील चांगले आहेत. बांबूची शेती एक शाश्वत आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर शेती आहे. बांबूची शेती माळरान व पडीक जमिनीवर चांगल्या रीतीने करता येते. बांबूला पहिल्या वर्षी वारंवार पाणी द्यावे लागते, मात्र त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीत देखील दुष्काळ सहनशील असतात. एकूणच बांबू लागवड हा उत्तमोत्तम पर्याय आहे. अशा बांबू लागवडी संदर्भात प्रत्यक्ष माहिती ओरोस रानबांबुळी येथील संतोष खोत यांच्याकडून मिळू शकेल. त्यांच्या बांबू लागवडीतील कंदमुळाला देखील राज्यभर मागणी आहे. पाहुयात.
आहे. या ठिकाणी बांबूची लागवड केली जाते. बांबूसह विविध प्रकारच्या झाडांची या ठिकाणी लागवड केली जाते. येथील संतोष खोत जे आहेत, जे प्रगतशील शेतकरी जे आहेत, ते या पद्धतीची लागवड करतात आणि त्यांची आता एवढी मोठी ख्याती आहे की त्यांचा जो बांबूचा जो कंदमूळ आहे तो राज्यातील विविध ठिकाणी त्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ते लागवड करतात आणि त्या संदर्भात आपण त्या त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. या कंदमुळाची म्हणजे जसं बांबूची उपयोगिता भरपूर असल्यामुळे या कंदमुळाची देखील मागणी आज राज्याच्या विविध ठिकाणावरून केली जाते आणि त्या संदर्भात जे लागवडीचे काही नियम असतात किंवा लागवडी संदर्भात जे मार्गदर्शन आहे ते आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नंबर वन Nirdhar News मध्ये आपलं स्वागत आहे. तुमची या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, म्हणजे राज्यभरामध्ये या बांबूची मागणी असते, त्यामुळे आपण आम्ही आज आपली भेट घेऊन या संदर्भातली आम्हाला माहिती पाहिजे, कशा पद्धतीने या पद्धतीची लागवड होते ती.
नमस्कार, मी संतोष खोत, रानबांबुळी येथे माझा गाव आहे, बोरस येथे. तर आता समजा बांबू लागवड करायची असेल तर समजा एक एकर जागा असेल तर आम्ही सहा बाय सहा या अंतरावर ओळी मारल्या. पुन्हा दोन ओळी सोडल्याच्या नंतर पंधरा ते वीस फूट अंतर सोडून तशाच दोन लाईनी पुन्हा चावलेल्या, एक भोवर आणि दुसरी मानगा म्हणून. तर असे करता करता एक भोवर जी जात आहे त्याला फ्लॉवरिंग येत नाही अजिबात आणि मानग्याला फ्लॉवरिंग होते. म्हणजे भोवरला फ्लॉवरिंग न आल्यामुळे त्याला तिथे जॉईंट जाते ती आणि ती पिढ्यानपिढे चालत राहते. म्हणजे आपली शेती काय काय लोक मानग्याचीच करतात, पण काही काळानं फ्लॉवरिंग होऊन ती खराब होते. पण तसं नाही, ही आयुष्यभर पुरणारी पुढच्या पिढीला अशी शेती आहे ती. तर एकरी साधारण साडेतीनशे ते चारशे बांबू लागतात अशा मेजरमध्ये आणि त्याला मेंटेनन्स कमी येतो, रानगवत वगैरे अशा पद्धतीने केलं. नाहीतर झाडं झुडपात लावली तर इथे एक तिथे एक अशी लागवड होऊ शकत नाही. पूर्णपणे सपाट प्लॉट करून त्याच्यात अशा रीतीने लागवड जर केली तर साडेतीनशे ते चारशे बांबू बसतात.
आता इथे तुम्ही किती लागवड केलेली आहे या सगळ्या परिसरामध्ये?
ही मोठ्या प्रमाणात आहे, जरा दहा बारा एकरच्या आसपास लागवड आहे.
लागवड आहे, बरोबर. आणि याची जी मागणी असते ती कुठल्या महिन्यापासून सुरू होते आणि किती मागणी असते दरवर्षी?
ही बांबू कंदाची जशी ऑर्डर असेल तस तशी ती वाढत जात, म्हणजे मोठ्या प्रमाणात ऑर्डर असेल तशी आम्ही कंद निकळून देतो शेतकऱ्यांना.
हा, बरोबर
काही लोक भोवरची करतात तर मानग्याची करतात, पण जॉईंट एकत्र दोन्ही जाती करतात.
बरोबर बरोबर
तर पुन्हा ही झाल्याच्या नंतर तोड येते दसऱ्यानंतर, तर उर्वरित बांबू तोडून शेत म्हणजे काय काय कंपन्या आहेत, काय काय शेतकरी द्राक्षामळ्यावाले आहेत, आईस्क्रीम काठी, लाठी काठी अशा वेगवेगळ्या यांच्या प्रकल्पासाठी जात होतो, भुगा बनवण्याला.
बरोबर
अशा कामासाठी हे दोन बांबू जाती म्हणजे प्रगतशील आहे मार्केटात चालली.
बरोबर बरोबर. आणि त्याच्या आणखी काय लागवडीसाठी काही हे काळजी घेतली पाहिजे का?
नाही नाही, जर आपल्याला व्यवस्थित प्रगतशील म्हणजे व्यवस्थित लागवड करायची असेल उन्हाळ्यात त्याची पूर्वतयारी करून ठेवायला पाहिजे. खड्डे वगैरे मारून शेणखत वगैरे घालून त्याच्यात पूर्वतयारी करून ठेवायची आणि पावसाळ्यात पावसाळ्या झाल्यात ती लागवड करायची पहिल्यांदा.
बरोबर
मग पहिल्यांदा धांदल होत नाही आपली.
बरोबर. आता आपल्या मागे जे आहेत ना हे ते किती महिन्याचे वगैरे कसे आहे
तो बांबू लागवडीसाठी एक वर्षातला कंद लागतो.
कंदला?
हो, म्हणजे कावळा, त्याला ते नवीन कंद येणार. ही एक मानगा जात म्हणा ना, हो, ती दुसरी आहे भोवर म्हणा नाही.
कंद. बरोबर बरोबर बरोबर.
आता आमची सध्या ऑर्डर आहे पुणे येथील निवते म्हणा, निवते अनंत निव गुणे म्हणून त्यांची ऑर्डर आहे, ती आता मी गाडी भरून देणार.
हा हा बरोबर.
अशा त्यांची गेली की दुसरी ऑर्डर हातात घेतो ताबडतोब.
बरोबर.
अशा रोज चालूच असतात.
बरोबर.
हा, हे जून महिनाभर.
बरोबर.
बरं, कोण नवीन शेतकरी ह्या टायमिंगला असतील लागवड करायची तर संपर्क लवकर करण्यात यावा त्यांनी.
हम्म. यावेळी बरोबर. आणि कोणकोणते गोष्टी अ, पाळल्या पाहिजे या गोष्टीमध्ये लागवडीच्या दृष्टिकोनात असं?
तसं मोठंसं असं काय नाही, त्याला खत पाणी जास्त मोठ्या प्रमाणात नाही किंवा पाण्या आगी पाण्याची भीती काय नाही मोठी, वाऱ्याची पण काय नाही.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
काजूला कशी चोरी होते तशी होत नाही त्याला.
बरोबर.
जर काजूवाले शेतकरी असतील आणि ज्यांना कंटाळा आले असतील तर दोन काजूच्या मध्ये ते ओळीमध्ये बांबू लागवड पण करू शकतात, म्हणजे जेणेकरून हे पीक चालू राहिलं आणि काजूचं राहिलं.
हम्म. हम्म. बरोबर. हा. दोन्ही पिकं व्यवस्थित.
हा, आणि बॉर्डर पण घेऊ शकतात ते पूर्णपणे, असं आहे.
बरोबर. बरोबर.
शिवाय अधिक पाण्याखाली जर पाणथळ जागेत जर असेल बांबू, हो, काही लोकांची समस्या आहे, पाण्याखाली आहे, त्याच्यात काहीच होत नाही, पडसार जागा आहे, मग त्याच्यावर बारा बारा फुटावर बंधारे घालायचे आणि त्या बंधाऱ्यावरती बांबू लावायचा.
हा हा तो एक समस्या असते की काय करायचं नेमकं. हम्म. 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 बरोबर.
अशी मी पाण्याखाली पण लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि दापोली विद्यापीठाने म्हणजे ह्या केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे इकडे ब- संशोधनासाठी जे लोक येतात ते पाहणीसाठी पण येतात लोक.
हो हो, मोठमोठे अधिकारी लोक, फॉरेस्ट अधिकारी वगैरे सगळे तिथे येऊन जातात.
हा. बरोबर.
हो,
या ठिकाणी एक अ, आपल्याला लक्षात येईल की अ, हा ट्रक भरून अ, बा- बांबूची जी कंदमुळं आहेत ती घेऊन चाललेली आहेत. त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. ही नेमकी कुठे चाललेली आहे?
जसजशा ऑर्डरी असतील, जशी मोठी ऑर्डर असेल तशी आम्ही गाडी बोलवतो मोठी. समजा दोन हजाराची असली तर बावीस फुटी, हजाराची असली तर चौदा फुटी, अशा म्हणजे रनिंग वर असते ते. आणि ही आता पुणे येथील नेवते म्हणून शेतकरी आहेत, मोठे शेतकरी, त्यांची ही ऑर्डर आहे ती आज पूर्ण करीत आहे.
अशा ह्या ऑर्डर येत असतात साधारण. आता हा सीझन सुरू झाला,
मग सीझन सुरू झाला आणि उन्हाळ्यात बुकिंग करून ठेवतात ते लोक.
बुकिंग करून ठेवतो.
हो, आणि आपली मशागत जमिनीची पूर्ण तयार करतात.
बरोबर. पण अ, असे काही तुमच्याकडे काही अ, अधिकारी असतील ते या ठिकाणी मा- म्हणजे माहिती मिळवण्यासाठी येतात का असे?
मोठमोठे सगळे अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी, कलेक्टर, म्हणजे मंत्री पदाच्यातून पण लोक येतात.
हा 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 येतात माहिती मिळवण्यासाठी.
हो, येतात, माहिती मिळवत जातात आणि अनुदानाची मग ह्या करून लोकांना देतात.
बरोबर
हे.
बरोबर बरोबर. अशी काही सहलीसाठी पण मुलं येतात.
हा, सहलीसाठी येतात, पण गावागावातल्या सहली पण नाही येतात, म्हणजे मोठमोठ्या प्रमाणात येतात.
बरोबर. खोत परिवाराचा हा जो प्रवास आहे तो मोठ्या प्र- प्रमाणामध्ये आहे. त्यांचे जे वडील होते दत्ताराम अ, खोत यांनी या क्षेत्रामध्ये ही सगळी लागवड सुरू केली आणि त्यांचे जो अ, त्यांचे मुलगे आहेत संतोष खोत हे सगळं चालवतात. आतापर्यंत बऱ्याचशा पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. कोणकोणते असे पुरस्कार मिळालेले आहेत?
पहिल्यांदा कृषीभूषण पुरस्कार, पुन्हा हे जिल्हा बँकेचे पुरस्कार वगैरे असे निर्णय, कोकणरत्न वगैरे सगळे भेटून गेलेले आहेत वडिलांच्या नावाने. नंतरच्या काळात मला भेटले.
बऱ्याच वेळा असं असतं की बऱ्याच जणांकडे जमिनी असतात, नेमकं शेतीमध्ये काय करायचं हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही किंवा कोणीतरी या कृषी क्षेत्रामध्ये क- आपलं करिअर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. अ, त्यांना काय सांगाल आपण, म्हणजे कसं काय, म्हणजे या बांबू लागवडी संदर्भातच कसं काय?
जर एखादा नवीन शेतकरी असेल तर हापूसची कलमं लावतो कोणतरी आवडीनुसार, कोणतरी काजू लावतो, पण त्याला अं, माडापेक्षा ब- माड आहेत त्यांना. पण अशा सगळ्या गोष्टींना हालचाल जास्त असते, म्हणजे मेहनत जास्त असते.
बरोबर.
जर मेहनत कमी करण्याची तयारी असेल किंवा जनावरांची उलटापलटा राखण करण्याची तयारी असेल तर अं, बांबू शेतीमध्ये लक्ष द्यायला त्यांना लय हे असतं.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि जर सध्या आता ही लागण करण्याची अं, हे आहे सीझन आहे, अं, तर कुणाला कंद लागवड करायची असेल तर त्यांनी माझ जरा जरूर सध्या लक्ष द्या इकडे आणि कळवा कसं काय ते, म्हणजे पाहिजेत काय नाही.
हम्म. सीझन आहे. हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही इथे येऊन त्यांना मार्गदर्शन देखील मिळेल.
हो, सर्व किंवा फोन जरी केला तरी पण मी समजावून सांगू शकतो.
हा हा. बरोबर बरोबर.
हो.
बरोबर. नक्कीच अं, बांबूच्या लागवडीमध्ये एक अं, चांगलं उत्पन्न आहे. अनेक अं, व- ब- साठी अनेक गोष्टींसाठी बांबूची उपयोगिता मोठी आहे. बांबूच्या द्वारे अनेक उत्पादनं घेतली जातात, त्यामुळे बांबू लागवडीला हे महत्त्व आहे. यातून आर्थिक अ, उत्पन्न साधता येऊ शकतं. चांगलं करिअर या क्ष- क्षेत्रामध्ये आहे आणि हे करिअर संदर्भातली जी माहिती लागते किंवा जे कंदमुळं वगैरे लागतात ते खोत यांच्या या अ, बागेमध्ये उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने या बांबूच्या लागवडीमध्ये देखील अ, एखादा शेतकरी आपलं मोठं करिअर करू शकतो. आपल्याकडे असलेली जमीन अ, जमिनीचा योग्यरित्या वापर करू शकतो, हे या निमित्ताने स्पष्ट होत आहे.
हरित निर्धार नंबर वन Nirdhar News प्रस्तुत कृषीविषयक माहिती देणारी मालिका. आमच्या या मालिकेमध्ये सहभागी होण्यासाठी या नंबरवरती संपर्क करा. आमच्या नंबर वन निर्धार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.